छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. स्पर्श सेवाभावी संस्था, वडारवाडी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर यांच्या वतीनं देण्यात येणारा राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार दोन हजार चोवीस छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर ग्रामीणचे युवा पत्रकार गोकुळ लांडे यांना देऊन सन्मानित करण्यात आलंय. अहमदनगर जिल्ह्यातील ऑर्किड प्री स्कूल क्रीडांगण, अलमगीर नागर देवळे, भिंगार येथे हा राज्यस्तरीय पुरस्कार शनिवार दिनांक वीस रो जानेवारी रोजी सायंकाळी संपन्न झाला असून ज्येष्ठ समाजसेविका ममताताई सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते हा पुरस्कार गोकुळ लांडे यांना देऊन सन्मानित करण्यात आलाय. यावेळी मंचावर कार्यक्रमाच्या अध्यक्षा सिंधुताई सपकाळ यांच्या कन्या समाजसेविका ममताताई सपकाळ, कार्यक्रमाचे उद्घाटक महाराष्ट्र टीचर असोसिएशनच्या शुभांगीताई पाटील, समाजसेवक विनयदादा सपकाळ, न्यास नोंदणी निरीक्षक रुपाली गीते तसेच प्रमुख उपस्थित अनिलकुमार हिवाळे, प्रमोद कांबळे, डॉक्टर सारिका बांगर, महेश जोडगे, संतोष यादव, सुप्रिया मंडलिक, संजय पठाडे, राजेंद्र सगर, विलास लोंढे, मेजर देवदान कळकुंबे, मौलाना रियाज अहमद साहब तसेच स्पर्श सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा शीतल साळवे, संस्थापक सचिव प्रवीण साळवे, खजिनदार अमोल आल्हाट तसेच सर्व संचालक स्पर्श सेवाभावी संस्था आणि आर्केड प्री स्कूल मुख्याध्यापिका तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
कुठे आहात तुम्ही? आता इथे कुठेतरी नसतील मला वाटतं, कारण ते नाहीच आहेत. म्हणजे शीतल वहिनी काय किंवा प्रवीण दादा काय, मला दिसतच नाहीये. त्या दोघांनी खरं तर या प्रत्येक फ्रेममध्ये असायला हवंय, पण दोघंही अजून इथं स्वतः बिझी दिसत आहेत. मला असं करू नका, तुम्ही समोर यायला हवंय. स्पर्श स्पर्श सामाजिक संस्था म्हणजे मी जेव्हा ते पत्रिका बघत होते, फार वेगळं नाव आहे. मुळात माझी स्वतःची अशी धारणा आहे की जिथे शब्द संपतात तिथे स्पर्श काम करतो. आणि जेव्हा तुम्ही संस्थेचं नावच स्पर्श ठेवता तेव्हा तुमचं इंटेन्शन काय आहे, तुमची तुम्हाला पुढे करायचं काय आहे हे लक्षात येतं. मी महिलांसाठी काम करताय आणि त्या महिला आहेत कचरा वेचणाऱ्या, भंगार वेचणाऱ्या आणि वेचणाऱ्या म्हणण्यापेक्षा ते चिवडावं लागतो. जे काही आपण आपल्या घरातनं बाहेर टाकून देतो ते जेव्हा चिवडलं जातं आणि त्यातून काहीतरी उपयोगी आहे का अशी वस्तू निवडली जाते. खूप त्रास देणारा आहे ते सगळं, पण त्यांच्या आरोग्याचा विचार जेव्हा तुम्ही करता आणि त्यांच्यासाठी आरोग्याचे किट्स जेव्हा तुम्ही त्यांना दर महिन्याला पुरवता, मी त्या किट्समध्ये काय काय आहे तेही पाहिलं. सगळ्या अतिशय लागणाऱ्या गोष्टी त्या तुमच्या किटमध्ये आहेत. खूप अभिनंदन तुमचं. ज्या समाजातल्या महिलांसाठी तुम्ही हे काम करताय त्या समाजाच्या वतीने मी तुमचे आभार मानते.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर.